वर्ध्यात पाडवा पहाटसह आकर्षक शोभायात्रा. वर्धेकरांचे आकर्षण असलेल्या पाडवा पहाट कार्यक्रमात होणार शंखनाद. श्री रामनवमी निमित्ताने भव्य शोभायात्रेसाठी केले जाते तयारी. यावर्षी चैत्रातील नवरात्रोत्सवात वर्ध्यात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आज राम मंदिर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. श्रीराम शोभायात्रा समितीचे राजेंद्र उमाटे, श्रीराम मंदिराचे उपाध्यक्ष संजीव लाभे, सचिव विजय धाबे यांनी ही माहिती दिली आहे. श्रीराम मंदिर देवस्थान व श्रीराम शोभायात्रा समितीच्या वतीने हे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला स्कूटर रॅलीचे आयोजन करण्यात आले. वर्धा शहरातील विविध चौकातून ही रॅली रस्ता पार करणार असून मराठी नववर्षाच्या शुभेच्छांची उधळण केली जाणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी स्थानिक सोशालिस्ट चौकात सकाळी पाच वाजता पाडवा पहाट या गीत संगीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मंगेश बोरगावकर आणि श्रावणी वागळे या गायकांच्या गायनाने श्रोत्यांना नवीन वर्षाची पहाट अनुभवता येणार आहे. संगीत संयोजक अनिरुद्ध जोशी हे यावेळी साथ देतील. खासदार अमर काळे, दत्ता मेघे हे नेते यावेळी उपस्थित राहणार आहे. नवरात्रोत्सव निमित्ताने श्रीराम मंदिरात सकाळी पवमान, अभिषेक, भजन, उपासना, महाआरती आयोजन करण्यात आले आहे. रामनवमीच्या निमित्ताने भव्य शोभायात्रा यावेळी निघणार आहे. ढोल, ताशा, बँड, दिंड्या, झाकी यासह नृत्य व शंखनाद हे वैशिष्ट्य असणार आहे. राम मंदिरात शोभायात्रा समितीच्या वतीने ही माहिती देण्यात आली आहे. श्री श्रीराम शोभायात्रा समिती यासाठी तयारीला लागली आहे.
वैशिष्ट्य ठरलेला आणि गेल्या पंधरा वर्षांपासून सातत्याने सुरू असलेला पाडवा पहाटचा कार्यक्रम आणि त्या पाडवा पहाटच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्याच्या आधी होणारे श्रीराम प्रभात फेरी चौदा भागामध्ये स्कूटर रॅली या सगळ्यांची माहिती देण्यासाठी म्हणून विशेषत्वाने आपण ही पत्रकार परिषद घेतली होती. या पाडवा पहाट कार्यक्रम बोलवलेला आहे, ते येणार आहेत. यामध्ये सर्व प्रकारचे लोक सम्मिलित आहेत, विविध पक्षांचे लोक, वर्धेतील सज्जन शक्ती, मातृशक्ती असे सगळे लोक त्यात उपस्थित राहणार आहे. साधारणपणे दहा एक हजार लोक या कार्यक्रमाला उपस्थित असतात. जी स्कूटर रॅली होणार आहे त्या स्कूटर रॅलीमध्येही हजारच्या वर वाहनं राहतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि शोभायात्रेमध्ये विविध प्रकारच्या झाकी, आमचं श्रीराम पथक अशा सगळ्यांचा एक खूप मोठा कार्यक्रम होतो आहे आणि या कार्यक्रमामध्येही जवळजवळ पंचवीस एक हजार लोक उपस्थित राहतील असा आमचा अंदाज आहे. पहाटच्या सुमारास झुलेलाल जयंती पण येणार असल्यामुळे ती पण आम्ही साजरी करणार आहोत. गावकर, अनिरुद्ध जोशी आणि श्रावणी वागळे असे तीन कलाकार आहेत, त्यांच्यासोबत त्यांचा संच पण आहे.
आमचं आवाहन हेच आहे सगळ्यांना की आपल्या भारतीयत्वाची जाणीव अधिकाधिक लोकांमध्ये उत्पन्न व्हावी या दृष्टिकोनातून आमच्या सर्व कार्यक्रमांचं आयोजन असतं आणि सर्वांनी त्यात सहभागी व्हावं. इव्हन स्कूटर रॅलीच्या मागे आम्ही जे आवाहन केलं आहे किंवा प्रभात फेरीच्या मागे की भारतीयत्व जाणा आणि भारतीयत्व जपा. त्या निमित्ताने श्रीराम मंदिरचे विविध कार्यक्रम आहेतच, जे प्रत्येक नवरात्रात सा, सा, सादर केले जातात, पण त्याशिवाय चतुर्थीच्या दिवशी सामूहिक अथर्वशीर्ष आणि पंचमी, षष्ठी, सप्तमी अशा तीन दिवस गजानन विजय ग्रंथाचं पारायण, लहान मुलांसाठी स्तोत्र पठणाचा कार्यक्रम आणि सगळ्यात शेवटी महाप्रसादाचा कार्यक्रम असं आम्ही आयोजन केलेलं आहे. संगीतमय यावेळेला आम्ही आयोजित केली आहे ती श्री किशोरजी गलांडे यांची रामकथा आम्ही आयोजित केलेली आहे. संगीतमय आहे, सात दिवस चालेल. हो, सामाजिक उपक्रमामध्ये यावर्षी आम्ही आत्ता जोडून नाही पण एक चौदा एप्रिलचा कार्यक्रम पण आम्ही घेणार आहे आणि.